कोवाड महाविद्यालयाचा 30वा वर्धापन दिन उत्साहात. यशवंतराव थोरात यांचं मार्गदर्शन, भविष्याला दिशा देण्याचं कार्य युवा शक्तीकडे. सांस्कृतिक कार्यक्रम, विविध स्पर्धा आणि मान्यवरांची उपस्थिती.
कोवाड येथील कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाचा 30वा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी आणि सांस्कृतिक वातावरणात उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्यात नाबार्डचे अध्यक्ष यशवंतराव थोरात यांनी प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शन करताना भविष्याला दिशा देण्याचं कार्य युवा शक्तीकडे आहे असं प्रतिपादन केलं. थोरात म्हणाले की शिक्षण हे समाजाच्या सर्वांगीण विकासाचं केंद्रस्थान आहे. तळागाळातील बहुजन समाजापर्यंत ही शैक्षणिक व्यवस्था पोहोचली पाहिजे. शिक्षणातून सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक आणि कृषी जीवनाचा विकास साधता येतो. युवकांनी संशोधक दृष्टी ठेवून वेगवेगळी कला कौशल्य आत्मसात केली पाहिजेत. देशाच्या नसानसात असलेली तरुणाईची ऊर्जा विविध क्षेत्रात गगनभरारी घेईल तेव्हाच राष्ट्राचा सर्वांगीण विकास शक्य होईल. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर AS Jambhale होते. प्रारंभी विद्यार्थिनींच्या हस्ते मान्यवरांचं औक्षण आणि फलकपूजन झालं. रानभाज्या पाककृती स्पर्धेचं उद्घाटन माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांच्या हस्ते झालं. सर्वोदय या भित्तीपत्रकाचं प्रकाशन थोरात यांच्या हस्ते झालं. तर रांगोळी स्पर्धेचं उद्घाटन डॉक्टर PB Patil, प्राचार्य कर्मवीर हिरे महाविद्यालय गारगोटी यांच्या हस्ते पार पडलं. प्राचार्य डॉक्टर VR Patil यांनी प्रास्ताविक करून पाहुण्यांचा परिचय करून दिला. माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांनी मुलींच्या शिक्षणासाठी महाविद्यालयानं दिलेल्या योगदानाचं कौतुक करून शिक्षण व्यवस्थेला सहकार्य करण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमात डॉक्टर AS Jambhale, सचिव MV Patil, Govind Prabhu Patil, Shahu Fernandes यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते थोरात यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर मोहन घोळसे आणि डॉक्टर RD Kamble यांनी केलं, तर आभार डॉक्टर AK Kamble यांनी मानले. महाविद्यालयातील कला, वाणिज्य, विज्ञान आणि BCA शाखांचे प्रमुख, प्राध्यापक, कर्मचारी तसंच आजी माजी विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे वर्धापन दिन संस्मरणीय ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.